ज्या पद्धतीने आपण भाषणामध्ये उल्लेख केला, कशा पद्धतीने आपण गुन्हेगारीवर अंकुश करत आहोत?
आम्ही हे अ, सांगितले की जे कोणी क्रिमिनल्स असतील, मी पूर्वी पण सांगितलेले आहे, इतिहासमध्ये त्यांचे गुन्हेगारी अभिलेख असतील आणि आज ते कायद्याचे मार्गात चालत असतील, आम्हाला कोणाशी कोणत्याही प्रकारची दुश्मनी नाही.
डोळ्यात चाललं ते वर घेऊ नको.
परंतु जे कायद्याचे मार्गाचे उल्लंघन करतील आणि गुन्हेगारी करतील त्यांना कोणत्याही परिस्थितीत पुणे शहर पोलीस दल त्यांना सोडणार नाही. पूर्ण यांचे जे इकोसिस्टम आहे, फक्त त्यांना अटक करून प्रतिबंधक कारवाई करणे हे आमचे अ, काम नसते. त्याचे व्यतिरिक्त जे काही त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे, त्यांना सहकार्य करणारे, त्यांच्या किंवा त्यांचे सहकार्यांचे अ, टोलीला ग्लोरीफाय, क्रिमिनल ॲक्ट्सला ग्लोरीफाय करणार किंवा जे काही त्यांचे आर्थिक स्रोत आहे, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी आहे, जे जबरदस्ती ते अ, दमबाजी करून किंवा लोकांना न, त्रास देऊन ते काही अ, मालमत्ता जे हस्तगत केलेले आहे त्यांचे प्रोसीड्स ऑफ क्राईममधून जप्ती करणे, खरं तर पूर्ण इकोसिस्टम त्यांचे डिस्ट्रॉय करण्याची भूमिका पोलीस दलांची आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही वेगवेगळे टोली जे ज्यांचे क्रिमिनॅलिटी दिसून आला त्यांचे विरुद्ध सुरू केलेले आहे आणि ही कारवाई सुरू राहणार आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही जी कारवाई पुणे शहर पोलीस दलांनी सुरू केलेली आहे ती एक इन्व्हेस्टमेंट आहे आणि पुढचे कालात ज्यावेळी अ, हे जरी बा- बाहेर आले तरी पण त्यांचे दबाव आम नागरिकांना राहणार नाही, त्यांचे पूर्ण जे टोली किंवा जे इकोसिस्टम आहे ते त्यावेळी उभे राहणार नाही. अशा प्रकारची लॉंग टर्म परिणाम या जे ॲक्शन आहे त्याचे होते.
उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली आज घायवळाने आणि एकूणच त्यांनी सांगितलंय की कुटुंबावर दबाव आणला आणि सर्च वॉरंट नसताना देखील आतमध्ये घुसले.
न्याय ते न्यायालयीन अ, प्रकरण आहे, त्याबद्दल काही आम्हाला टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे. परंतु जर प्रश्न असतील तर त्यांना विचारा की पासपोर्ट घेताना कसे काय सडनली कोथरूडवरून अहिल अ, अ, त्यावेळीचे अहमदनगरला गेले, काय त्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना त्यांनी डिक्लेरेशन फॉर्ममध्ये पासपोर्टमध्ये का लिहिले की त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही. त्यांनी काही जबरदस्ती व्यावसायिकांकडून दहा फ्लॅट त्यांचे जबरदस्ती ताब्यात घेऊन त्यामध्ये लोकांना घुसवला किंवा सिम कार्ड कोणाचे दुसऱ्याचे नावाने अ, ब- खोटा दस्तावेज हस्तगत करून ते केला. त्यांना प्रश्न विचारा आणि ते अ, उत्तर देण्यास अ, नक्कीच समर्थ राहणार नाही.
विदेश विदेशातून आपण त्यांना कसं आणणार आहोत, कारण आपल्यासमोर
जी काही आमचे लीगल प्रक्रिया आहे ते लीगल प्रक्रिया सुरू आहे, नक्कीच अ, ते येणार, त्यांना आणणार.
Any any notice has been issued, sir, uh, in in regards to uh, like red corner notice, blue corner notice?
Sorry, I said that we have uh, we are already we have initiated all possible um, ways to get him, to arrest him, to detain him. Whatever are the legal procedures, we are following that, and as per the mandated protocols and procedures, we shall definitely get him back.
Sir, पुणेकरांची दिवाळी सुरक्षित आणि भयमुक्त होणे.
Sir, Diwali.
शंभर टक्के. मी सर्व पुणेकरांना दीपावली उत्सवची आमचेतर्फे आणि आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, बधाई देतो आणि पुणे शहर पोलीस दल शहराचे आम नागरिकांचे सुरक्षासाठी पूर्णपणे पारदर्शकरित्याने, इमानदारीने आणि मेहनतीने प्रयत्नशील आहे. नक्कीच यामध्ये या दीपावली उत्सव अत्यंत शांततेत जाते.
Thank you.
Thank you sir, thank you.
Thank you.